नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे कासगाव फाटीमध्ये. तर चला पाहूया या अड्ड्यामध्ये आज कोणते कोणते बैल आलेत. तर चला पाहून पाहूया अड्डा कसा, नियोजन आयोजन कसा होणार आहे अड्ड्याचा. तर चला मी सर्व माहिती देतो, तुम्ही व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो. काय नाही दादा, नंदी हरण्या पैरा झालाय का?
हरणे. हा, पायरा तो आहे रॉकी.
घरचीच गाडी आहे का दोन्ही?
हा, घरची गाडी.
शर्यत झाली का नाही अजून?
नाही.
काय एवढा उशीर झाला अजून का?
नाही नाही, डाव्या साईडूनच गाड्या जास्ती आल्या.
हो काय, ठीक आहे. नमस्कार दादा,
नमस्कार.
नमस्कार.
काय नंदीचं नाव काय
याचा रायफल आहे आणि त्याचं सुंदर आहे.
आणि आज शर्यतीसाठी कुठून आलं?
आम्ही मानगाव, नेरळ मानगाव.
मग पायरा वगैरे झाला आहे का?
नाही, घरचीच गाडी आहे.
दोन्ही घरची गाडी पालणार आहे?
घरचीच गाडी आहे.
कुठल्या साईडने?
पहिली शर्यत आहे, डावी साईड आहे.
डावी साईड.
हो, चालेल.
चला, काय नाव आहे नंदीचं?
याच्याला बलमा.
बलमा आणि बच्चा.
बच्चा.
आज अ, घरची गाडी पालणार आहे का?
हा, घरची गाडी.
हा.
अ, पहिल्यांदा आलेत का? शर्यत वगैरे झाले पहिले?
आणि ते कासगावला पहिल्यांदा आल्या, बाकी आपल्या बोनिवली तिकडे आपल्या इकडे होतात सर्व.
हो, गुलाल झालेले आहेत का?
हा, गुलाल झालेत.
चला ठीक आहे. आणि कोणत्या साईडने पळतेस?
डावी साईड.
डावी साईड. अजून अ, हा बैल किती वर्षाचा?
नाही, दोन्ही बच्चे आहेत.
बच्चा आहे दोन्ही?
दोन्ही आणि दुधारच आहेत.
नक्की, ठीक.
नमस्कार.
अ, आज तुम्ही नंदी आणले, त्यांची नावं सांगा ना.
याचा शिवराज नाही, याचा दबंग.
दोन्ही घरची गाडी आहे का?
हो.
काय सांगाल नंदीविषयी? कोणत्या खांदी बोलतो?
हा पब्लिकने आहे, डावीने आणि तो आतमधून आहे.
किती वर्ष झाले घेऊन?
आताच घेतले आला, तीन चार महिने झाले.
शर्यत झाले काय पहिले?
हो, झालेली आहे.
मित्र, आज तुम्ही नंदी आणले, त्याचे नाव सांगा ना.
नमस्कार. वजीर.
वजीर. आणि काय सांगाल नंदीविषयी?
काय सांगू आता?
कोणत्या खांदी बोलतो?
आतून.
आतून
उजवीला.
चारी खांदी.
हा.
अजून आज शर्यत झाली का?
झाले ना.
कुठला पायरा आहे? पायरा वगैरे घरचाच आहे का?
नाही, पायरा यांचं आहे.
ह्यांचा आहे. आणि कुठून आलात दादा शर्यतीसाठी?
आम्ही का मुरबाड.
मुरबाडवरून. या अड्ड्यावर पहिल्यांदा आलात का पहिले पण केली शर्यत?
नाही, पहिले येऊन आलतो ना मागच्या वेळेला.
पहिले मागच्या वर्षी. कशी फाटी कशी आहे?
फाटी बरी आहे.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता, काय नाव आहे याचं? वजीर. वजीर मुरबाडवरून आलेले आहेत. नमस्कार दादा, आज तुम्ही नंदी आणले, त्याचं नाव सांगा ना.
हा नमस्कार. हा हा नंदी आम्ही कर्जत सावला मोरा.
सावला. काय बोलाल याविषयी सांगा.
हा या बैलाचे काशी ते सिंगलला त्यांनी आ, दहा बिनजोड केला.
दहा बिंजो.
हा एक पण नाही बिनजोड आला, सिंगल बैल हा एकटाच पळतो, दहा बिनजोड केला.
आणि अ, कोणत्या साईडने पलतो?
हा उजव्या साईडने पब्लिकवर पण पळतो आणि डाव्या साईडतून आतून पण पळतो.
आणि किती वर्षाचा आहे बैल?
हा बैल आमच्याकडे आता दीड वर्ष झाला आलेला. मी बैल घाटावरनं आणला, नाशिकवरनं आणला बैल.
अ, अ, कसा बैल तुम्ही घेताना काय काय बघितलं?
आम्ही त्याचा पल बघून घेतलं, तो घोड्यात पल होता, आम्ही त्याचा आम्हाला पल आवडले, मग आम्ही नियोजन केलं ना मग बैल आणला.
वरती पण पलतो का बैल घाटावर?
हा व वरती पण घाटावर पण पळतो बैल.
ठीक आहे. आणि सतरा तारखेला आहे तिकडे मोठा स्पर्धा, त्या मैदानात जाणार आहेत का तुम्ही?
नाही, सतरा तारखेला नाही बैल चालवला आम्ही. आमचे इथे अठरा तारखेला आहे, तिथं बैल नेणार आहे.
शेलू पाटील
शेलू पाटी नाही, इथं खालापूरलाच ते बघा.
खालापूर. हां हां खालापूर केसरी. चला, खूप खूप धन्यवाद, thank you. नमस्कार दादा, आज तुम्ही नंदी आणले, त्यांची नावे सांगा.
नमस्कार, बोला. हा भैरू आहे आणि हा मारतन ना मारतन
हो. आणि ह्याच्याविषयी थोडी माहिती सांगा ना.
याच्या वर्षी हा भैरू लंपी, मागच्या वर्षी त्याला लंपी झालेला, लंपीमध्ये सापडलेला तो. आता लंपीतून बरा झालेला आहे आणि आम्ही त्याला शर्यतीमध्ये आणलेला आहे.
हो. आजचा अड्डा पहिला आहे का अजून ह्याच्या प-
नाही, हा दुसरा अड्डा आहे. पहिले मागे शेलूच्या अड्ड्यात त्यांनी एक पहिली गाडी केली आणि आता दुसऱ्या गाडीसाठी आम्ही आणलेली त्याला.
ही गाडी अ, घरचीच अ, गाडीसोबत पलते का?
हा घरचीच, हा मामाचा आहे आणि हा आमचा आहे.
ठीक आहे. आणि हा बैल किती वर्षाचा
हा बैल आता दोन वर्षाचा बैल हा.
आणि कोणत्या खांद्याने पलतो?
तो डावी साईड पब्लिकने पळतो.
स्पीड वगैरे कसं आहे बैलाचं?
आता तर याच्याबरोबर तर बरोबर पळतो, आता समोरची जोडी लागल्यानंतर कसं पळेल ते काही सांगू शकत नाही. हारजीत तर आहेच.
आणि फाटीविषयी काय सांगाल?
फाटी काय, फाटी आहे ही चांगली एक नंबर आहे फाटी. आता बघूया, आता शरद जमवायला गेलेले आहेत मामासा. आता शरद जमल्यानंतर मग बघूया काय होतं.
हो, ठीक. नमस्कार दादा, आज तुम्ही नंदी आणले, त्यांची मा- नावे सांगा ना.
नमस्कार. ह्याचा तांडव आहे, हा सायको आणि हा पाखरा आहे.
हो. सायको म्हणून का असं नाव म्हणजे वेगळंच आहे नाव, कसं काही असं ठेवलं तुम्ही?
तर त्याचा अं, आहेच तसा त्याचा जरा टुमदारपणा आहे, ह्याचा पण तसाच आहे तांडवचा.
<laughs> हो. आणि आज शर्यतीसाठी कुठून आलं दादा?
आम्ही राहतो कोपरखैरण्यामध्ये, बैल आपले सांभाळायला असतात मुरबाडमध्ये.
हो, मुरबाड.
हां
तर तुम्ही मुरबाडवरून आलेत आज.
हां.
आणि आज अ, फाटीविषयी काय सांगाल तुम्ही? या श- अड्ड्यात शर्यत केले का पहिले?
नाही नाही, मी पहिल्यांदा आलो. मी बाकीच्या फाट्यांमध्ये जातो मुंबईमध्ये, ह्या फाटीवर पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आले. चालेल. आणि आज अ, शर्यत वगैरे जमलेत का? पैरा वगैरे झालं आहे?
नाही, चालू आहे अजून जुळवायचे.
चालेल. अ, क- तिन्ही बैल एकाच खांद्याने पलतं, एकाच साईडनी का वेगवेगळे?
हा दोन्ही बाजूनी आहे.
दोन्ही बाजूने. हा.
हां, तो पण तो अजून जास्त पळतो.
हो.
हा हा तर नवीनच आहे, अजून त्याचा काही फेर काढले नाहीत. आज बघू टाईम भेटला तर त्याचा पण काढून टाकू.
नाही नाही. आणि नमस्कार दादा, आज अ, तुम्ही शर्यतीसाठी कुठून आल आणि आपल्यासोबत नंदी आहे, त्याचं नाव सांगा.
नमस्कार. मुरबाडवरनं. शाहीर.
साईर. आणि ह्या अड्ड्यामध्ये तुम्ही शर्यत पहिले केले का?
नाही केली, पहिल्यांदा झालं.
टोटल गुलाल किती घेतले बैल?
अं, दोन गुलाल. आत्ताच आदत बच्चा आहे.
बच्चा आहे. आणि किती वर्ष म्हणजे आदत?
आता पंधरा महिन्यात.
कोणत्या फा खा फा खांदी पलतो बैल?
आतून दोन्ही साईडनं.
दोन्ही साईड. स्पी स्पीड वगैरे बघितलं का तुम्ही?
हो हो, चांगलं स्पीड.
स्पीड वगैरे बरोबर आहे. चला चला, thank you.
ये ना जरा मुलाखत.
द्या ना व्हिडिओ पण पाहू शकता. इथं सुद्धा भरपूर नंदी आहेत. तुझ्या नंदीचं नाव सांग.
या का पैंजण.
पैजन. किती न आणलेत आज अ, स- नंदी?
तीन आपले तीन.
हे सर्व तुमचे आहेत का?
हा, हो, तिकडचे एक
पैरा वगैरे झालाय का शर्यत वगैरे?
ते जमवायलाच गेलं आता.
काय नाव काय तिघांचं?
हा, पैंजण, शंभू, सर्जा.
शर्यत कुणाच्या नावाने पण?
हा, आहे आहे तिकडचे पोरे आहे त्यांच्यावर.
चालेल. कुठून आले शर्यतीसाठी?
गावातले.
कासगाव. चला, एवढा उशीर झाला अजून का नाही शर्यतला झालं?
सगळी डावी साईडचीच बैल आहेत.
डावी साईडचे.
आता सगळे डाव्या साईडचे आणि मग आता उजवी साईडची बघायला गेलो तुम्ही.
दादा, सर्वप्रथम तुमची ओळख द्या
हां बोला. अं, मी वैभव वैभव तांबोली, कोलिवली.
आणि तुमच्या नंदीचे नाव सांगा.
अं, लाडू.
हा लाडू नाव तुम्ही कशावरून ठेवलं आहे नंदीचं?
आमच्या आजीने ठेवलेलं आहे नाव लाडू.
आजीने. आणि माहिती द्या ना आपल्या नंदीविषयी.
लाडाने ठेवलेलं. हा आता सध्या जेमतेम याचे गुलाल चाळीस पन्नास गुलाल झाले असतील आरामात अंदाजे मागच्या सीझनमध्ये.
मागच्या सीझनमध्ये आणि या सीझनमध्ये?
या सीझनमध्ये आता बैल आजारी होता, त्यामुळे चार गुलाल घेतले त्याने. तिथून आजा आजारी होता, तिथून आता बरा झाला.
आणि कोणत्या खांदी पलतो?
हा पब्लिकने बोलतो.
पब्लिक दोन्ही साईड.
दोन्ही साईड पब्लिक.
आणि अ, बैलाचे व वय किती आहे?
बैला जे असतील आता चौसा आहे म्हणजे.
आणि तुम्ही घरी काय आरोग्याची काळजी करता बैलांची?
त्याचं सगळं म्हणजे आंघोळ त्याची सगळं, म्हणजे असं त्याला खायला टाकणं रोज, खुराक त्याचा.
आणि आजचा पायरा झालेला आहे का?
हां, झालेलं आहे पहिला.
हो, झालेलं.
कुठली घरची गाडी पालणार आहे का बिनजोड?
नाही नाही.
नाही, घरचे नाही.
चालेल चालेल. तर दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही बहुमूल्य टाईम दिल्याबद्दल.
हम्म.
तुला आता माहिती आहे या गोष्टी. तू बारीक आहे, मग जा त्या मांडीच्या वाटीला. नेट बंद करा ना.